पहिला नंबर म्हणत नाही, सगळेच पहिल्या नंबरवर राहणार आहे. पण तुम्हाला माहिती आहे हा भाऊसाहेबांचा मतदारसंघ आणि आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांना मी भाऊसाहेबांसाठी मी आपल्याला विनंती करणार आहे की आपल्या मतदारसंघाचं एक सुद्धा मत कमी व्हायला नको या दृष्टीने आता कामाला लागा. गेल्या वर्षी किती पस्तीस हजार तर एक मत कमी व्हायला नको, किती चालतील, मग ते चाळीस झाले तर चालतील, चालतील, साठ चालतील, ती आपली ताकद आहे. पण आता एक विनंती करणार आहे की आपले विरोधक आपल्याला डिवचतील, आपल्याला टॉन्ट मारतील, कोणीही विचलित होऊ नका. आपण प्रत्येकानं आपला आपला किल्ला, आपला आपला बूथ हे प्रत्येकानं जर व्यवस्थित सांभाळलं, आता एक नाही तर दोन नाही तर तीन इंजिन लागले, तीन इंजिन सोबत आहे. आणि आता तुम्हाला माहिती आहे की समोर काही उरलेलं नाही, समोरची वाईट परिस्थिती सुरू आहे. कधी म्हणते भाजपात येतो, कधी म्हणते काही करतो, तर आपल्याला त्याच्याकडे दुर्लक्ष करायचं आहे. आपलं एकच लक्ष, आपल्या बुलढाणा जिल्ह्यातलं हे कमळाचं फूल संसदेत जाऊन जेव्हा हात वर करील तेव्हा आपली खरी मेहनत तिथे दिसणार आहे. आणि शेवटी तिथेही हे मोदीजी पाहत असतात की बुलढाणा जिल्हा हा भाऊसाहेबांचा जिल्हा आहे, बुलढाणा जिल्हा हा संजय भाऊ कुटेंचा जिल्हा आहे, बुलढाणा जिल्हा हा शिंगणे साहेबांचा जिल्हा आहे. या जिल्ह्यातून किती लीडनं प्रतापराव साहेब आपले संसदेत आले हे त्यांचंही लक्ष असतं. त्यामुळे आतापासून इथून या मेळाव्यातून आपण सगळ्यांनी निर्धार करून इथून जायचं आहे. प्रत्येकाने आजपासूनच आपापल्या गावचं, आपल्या वार्डाचं, आपल्या बूथचं विश्लेषण सुरू करायचं आहे. आणि प्रत्येकानं गेल्या निवडणुकीचे आकडे पहा, जिथं चारशे असतील तिथं पाचशे झाले पाहिजे, जिथे सहाशे मतदान असेल तिथं सातशे झाले पाहिजे. प्रत्येक बूथवर आपले शंभर दोनशे शंभर दोनशे मतं वाढले पाहिजे आणि एकावन्न टक्क्याच्या वर प्रत्येक बूथ ज्या दिवशी राहील, मी आपल्याला सांगतो पश्चिम विदर्भात सर्वात जास्त, मी विदर्भातही म्हणू शकतो पण मी पश्चिम विदर्भात म्हणतो, विदर्भ पश्चिम विदर्भात सर्वात जास्त फरकानं निवडून येणारा कोणी उमेदवार असेल तर आपले प्रतापरावजी जाधव असणार आहे, सर्वात जास्त. आणि हे सर्व शक्य होणार आहे ते तुमच्या मेहनतीने. शेवटी तुमच्या मेहनतीशिवाय काहीच होत नाही. आज तुम्ही सगळेजण ज्या दिवशी कामाला लागतात तेव्हाच हे सगळं शक्य होत असते. शेवटी तुमचीच ताकद ही महत्वाची असते. आणि म्हणून मी आपल्याला विनंती करणार आहे आणि सोबत खासदार साहेबांनी एक विनंती करणार आहे. खासदार साहेब हे बरेचदा तुम्हाला सांगत नाही, हे जेवढे आहेत हे बरेचदा सांगत नाही, यांची तुम्हाला भेटायची फार इच्छा असते, पण भेटीगाठी कमी होतात म्हणून ते कधी कधी नाराज राहतात.
तर आमची अशी विनंती आहे की महिना दोन महिन्यातून एक दिवस आम्हाला देत जा आणि पूर्ण दिवस खामगावात राहा, असंच आहे ना? भेटी गाठी कमी होतात म्हणून त्यांचं नाराजी असते. तुम्ही एक महिन्यातून एक दिवस, दोन महिन्यातून एक दिवस आमच्या खामगावसाठी पूर्ण दिवस, ज्याच्यात सगळ्यांच्या भेटी तुमच्या होतील, या भेटी गाठी झाल्याशिवाय आमचं काहीच आमचं राहत नाही, एवढीच आपल्याला मी विनंती करतो. आज सगळेजण एवढ्या शॉर्ट नोटीसवर आपण एवढ्या मोठ्या संख्येनं आले, आपल्या सर्व कार्यकर्त्यांचं, पदाधिकाऱ्यांचं मी स्वागत करतो, आपले आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद.